25 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास खड्डामय रस्ता टाळताना शिरपूर शहादा रस्त्यावर अर्थे जवळ बिजासनी पेट्रोल पंप समोर दोन दुचाकींमध्ये भीषण अपघात झाला असून त्यात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झाले. एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. गंभीर जखमींना धुळे इथं हलवण्यात आलंय. या अपघातात भाऊसाहेब मिठाराम राजपूत वयवर्ष 45 हे मयत झाले, तर निखिल भाऊसाहेब राजपूत वयवर्ष 16, 45 वर्ष, दोन्हीही राहणार टेंबे बुद्रुक व सुरेश दौलत पवार वयवर्ष 50, आशाबाई सुरेश पवार वयवर्ष 40, दोन्ही राहणार धुळे हे तीन जखमी आहेत. तालुक्यातील अर्थे जवळ पेट्रोल पंप समोर काही अंतरापर्यंतचा रस्ता खड्डेमय झालेला आहे. 2 दिवसांपूर्वीच 23 नोव्हेंबर रोजी रात्री 11:30 वाजता सदर ठिकाणी मोटरसायकल व कारचा अपघात झाला होता. त्यात मोटरसायकलवरील दोन व कारमधील चार असे एकूण सहा जण किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर शहरातील रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान त्यांच्या त्याच जागेवर दुसरा अपघात झाल्याने व त्यात एक मयत झाल्याने रस्ता कधी दुरुस्ती होणार आणि आणखी किती जण जखमी होणार व मरणार असा संतप्त सवाल वाहनधारकांनी केलाय.